Hello guys, कशा तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahul mante08 नवीन व्हिडिओमध्ये तुमचा दुपारी स्वागत करतो. गुड आफ्टरनून सर्वांना. आता वाजले 12:30 वाजले. 12:30 वाजता मी ब्लॉग चालू केलाय. तर आज या ब्लॉगला तुम्ही कंटिन्यू करा. तर गाईज, दरवर्षीप्रमाणे आजही आपल्या एरियामध्ये सत्यनारायणची पूजा आहे. तर ह्या पूजेमध्ये सर्व सहभागी होतात, म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व सपोर्ट करतात या सत्यनारायणच्या पूजेसाठी. तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा. तर गाईज, मला आता लागले भूक, तर मम्मी पण इथं जेवणाची तयारी करत आहे. तोपर्यंत आपण बघू मैदानामध्ये काय तयारी चालू आहे. तर गाईज, बघूया आपली तयारी कशी चालू आहे. हा बघा, आपला मंडप तर इथं रेडी आहे. तर गाईज, आपली पोरा तयारी चालू आहे पोरांची. बघा मस्त इथं हार बीर बनवलेला आहे. इथं हाराची तयारी चालू आहे. इथं अजून काम बाकी आहे. तर गाईज, बघितलं तुम्ही, मैदानामध्ये पूजेची तयारी चालू आहे. हार वगैरे बनवतात. तर आपल्याला लागले आता भूक, तर पहिला मी पण जेवून घेतो. तर गाईज, आपलं जेवण रेडी आहे. जेवायला आज पूर्ण ताट भरलेलं आहे. पापड, भात, चपाती, भाजी, सारण, म्हणजे सर्व काय आहे. घरामध्ये असला ना तर असं पूर्ण प्लेट भरून भेटतं, नाहीतर कामाला जायचं असला फक्त भाजी चपाती. घरात असला तर फुल फायदा, पुरा ताट भरून भेटतं. तर पटपट आपण पहिला जेवून घेऊ. आता उठतं बाबा, वो वाला दे ना, ये वाला दे दो ना. तर गाईज, खारला आलो होतो केल्याचे खांब घ्यायसाठी. तुमचे पोरं एवढी हुशार आहेत ना, सर्व सामान घेऊन आले पण खांब नाही आणला.
हा आणलेलं मी.
तर खांब घ्यायला रिटर्न खारला यायला लागला. सो गाईज, आमची इथं मकार बनवायची तयारी चालू आहे. पूर्ण लटकन वगैरे लावलेली आहेत. मकार पण आपला आलेला आहे. गणपती बाप्पा बघा किती क्यूट आहे, दाखव रे.
गणपती क्यूट असतात.
मग आता बस मकार सजवायचा आहे, मग सर्व तयारी होईल इथे. तर गाईज, आपली तयारी चालू आहे इथे. सर्व सर्व मेहनत करतात खूप.
काय?
अरे ओपन ठेव.
हा तर काही सर्व तयारी झालेली आहे. तर जस्ट घरी आलोय. मम्मी पण साडीची तयारी करते. तर पूजेसाठी सर्वांनी मॅचिंग साड्या घेतल्या आहेत. तर मम्मीने पण आमच्या घेतलेली आहे. सर्व मॅचिंग, जेवढ्या बायका आहेत ना सर्व मॅचिंग साड्या घालून पूजेला येणार आहेत. तर त्यात मम्मी पण आहे. तर गाईज आपली चाय रेडी आहे. तर पटापट पहिला चाय पिऊन घेतो.
अर्घ्यमाचमनीयं समर्पयामि. एकदंताय नमः प्रचोदयात्. ओम भगवत्वा महागणपूजा श्रीखंडचंदनं जगन्नाथ
तिकडं बघ.
वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरणी वरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसी नाही काही श्रमे परंतु ना बोलवे काही काही विवाद करिता पडिले प्रवाही ते तू करता नाही पावनी तव नाही जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरणी सुरवरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी आनंद पूजन भवे उपायन म्हणेन नामा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम NARAYAN कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
नेशो नेशो आरती तर घे, आरती तर घे. तर गाईज आपण तयार झालोय. मम्मी पण तयार होत आहे. तर मम्मी नंतर येईल.
बोल बोल, काय बोलायचं बोल. मग तू बोल ना, मग तुझा का मी काढू? तुझा का मी काढू? तर गाईज, आपली सत्यनारायणची पूजेला बघा मस्त तयारी केलेली आहे. समोसा आहे, गुलाबजामुन पण आहे. हो हो, एवढे समोसे. गाईज, मस्तपैकी तयारी केलेली आहे बघा. आपले पोरं सर्व कामं करतात. चला मला मग प्लेट दे सगळा, एक गुलाबजामुन पण दे. धन्यवाद.
स्टार्ट केलाय.
हा तर गाईज, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितले असेल तर अजून पुढे कंटिन्यू करा, कारण आता डान्स सुद्धा चालू होणार आहे. भजन वगैरे झालेलं आहे, आता डान्स सुरू होणार आहे. तर डान्स पण तुम्ही या व्हिडिओत बघा. ओ my God,
एक नंबर गरमी आहे यांची. गरमी.
तू पण कर.
तुम्ही इकडेच उभे राहा, तुम्ही येऊ नका पुढे, हा.
गाणं प्ले झाल्यानंतर या.
सर्व प्रेम मध्ये नाही आहेत. हात पाठी घे, हात पाठी घे.
Welcome to the world of Prasan.
पूर्वी दर्गे. जर पूर्वी दर्गे इकडे नसेल तर त्यांच्या घरातला कोणीही यावे इकडे, त्यांचं गिफ्ट ठेवलं आहे.
ते तो फोटो काढ, व्हिडिओ नको काढू, फोटो काढ आता.
आणि पूर्वी आली आहे, पूर्वीसाठी जोरदार टाळ्या. पूर्वी
नाही आली ना लय मारीन दे इथं पहिला.
प्रयास म्हात्रे पूर्वी यांना गिफ्ट देताना टाळ्या होत्या पूर्वी दर्गे यांना. ठीक आहे, थोडा आवाज कमी. तर सेकंड आले आहेत आर्यन मोरे. आर्यन मोरे प्लीज स्टेजवर यावे आणि टाळ्या वाजवा आर्यन यांना. आर्यन मध्ये गिफ्ट.
झूम करून काढ ना, झूम करून.
आणि आता पहिला नंबर आलाय सृष्टी यांचा.
बरोबर नाही.
सृष्टी, जोरदार टाळ्या असू द्या सृष्टी यांना. हा गेम एकदम इंटरेस्टिंग होता. बिस्किट इटिंग कॉम्पिटिशन जिंकणार ऑडियन्स होते, त्यांना खूप आवडला हा गेम. नवीन गेम होता थोडा. सगळ्यांनी टाळ्या असू द्या सृष्टी यांना. टाळ्यांचा बरसात होऊन दे
प्रेम प्रेम प्रेम
आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
फोटो काढ ना.
टाळ्यांचा पाऊस पडला पाहिजे. चांगलं झालाय रुद्रा, thank you.
अबे फ्रेम मध्ये डायरेक्ट घेतो बाबा.
जीवन हसके गिफ्ट भेटत आहे आपल्याला. टाळ्या वाजवा ऑडियन्स, प्लीज शेअर करा, त्यांनी खूप मेहनत घेतली आहे. उमाताई, सगळ्यांनी प्लीज शेअर करा.
चेंज करून आला.
चला येऊ का आत्या? आता इथलं थेट शेतात चालली.
गाणी झाला पाहिजे, शरद दादा नावाची पाहिजे. आला रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला, वसुली चकड्यामध्ये दादा, वसुली चकड्यामध्ये. आमचा शरद दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. यो बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी अड्ड्यामध्ये. आला रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला, वसुली चकड्यामध्ये दादा, वसुली चकड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो बबलू मस्कर शर्यत जिंकला बोनिवली अड्ड्यामध्ये. यो दिसतोय.
हा तर गाईज जस्ट आता घरी आलोय. भरपूर एन्जॉय झाली. अजूनपर्यंत साऊंड वाजतोय, अजूनपर्यंत नाचतात. आपल्याला भूक लागली, आता नाचून नाचून थकलो. तर मी आता पहिला जेवण घेतो आणि ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.